नमस्कार मित्रांनो, मा निलेश मुकणे आणि जय आदिवासी कातकरी यूट्यूब चॅनलमा तुमचं स्वागत हा. तर मित्रांनो, आज आम्ही एक पाया खणण्यानं काम लिहिता हा. आणि मा निलेश मुकणे हा, म्हणजे तुम्हाला वाटावा यो भुकन हिंडवा, तर भुकनी नाही, रातीनं चिकनना रसा खाईन, मस्तपैकी केसावर भांग पाडीन व्हिडिओ काढला ना. आणि काम लिहिदा एक पाया खणण्याना. आणि आता आम्ही हाव दरे गावात, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेने गावात आणि त्यानंच काम हा, कामगारा लोकांसाठी रूम बांधवण्यासाठी पाया खणलो लिधा. त्यासाठी त्यांना आम्ही घरांना पाया खणलो लिधा आणि तो आम्ही आता काम करू त्यांना एक छोटासा व्हिडिओ दाखवणार हा. तर तुम्ही इसाच हेरत राहा जय आदिवासी कातकरी यूट्यूब चॅनल. आणि चॅनलवर नवीन हवास तर चॅनलला सबस्क्राईब करू विसरसाल नको. इसाच हेरत राहा जय आदिवासी कातकरी यूट्यूब चॅनल. तर चला, तुम्हाला मुरला व्हिडिओ दाखवता. हेरा मित्रांनो, यो रूम बनवण्यासाठी पाया खणू आम्ही. हेरा. आणि हेरा असा 1.5 बाय 1.5 खणला, रुंदी 1.5 आणि लांबी पण, खोली पण 1.5 हा. आणि अशी लांबी मित्रांनो 60 फूट हा. आणि हे यामा पाच रूम बनवला हात. आणि हेरा हे कामगार कसा काम कर खनत, कोण भर, कोण खन. हेरा मित्रांनो, पाऊस पण पड.
3 दिवस मारा. 3 दिवस 8000 मासा मिळते.
हेरा तो म्हातारा किसा उकर तो मित्रांनो.
2 दिवसाला 2,500-2,500 हजार.
हेरा तो मित्रांनो, त्याला हुस लाग.
200-200 मिळणार. आणि एक
हे कामगाराला हुस लाग मित्रांनो.
मी 3 दिवसात 7250 रुपये मासा मारला.
हेरा मित्रांनो, कोडा यांनी मासा मारला ते 7250 रुपयानं मासा यांनी मारला मित्रांनो. यांनी मासा मारण्याने गोटीला
विहार. पहिले दिवस आता मा सुरुवातीला.
वाडा त्यांनी मासा मारा.
आता मा.
अरे ये टकल्यानी 7200 रुपयाने एके दिवसाला मासा मारला मित्रांनो. आणि हेरा नवरी हिनी मित्रांनो पावसाने दिवसात. हेरा मित्रांनो, पाऊस भरपूर आणा. आणि हेरा यो एक घराने चढल आम्ही, एक पंप हाऊसने वळचणीला उभा राहणार. हेरा पाऊस मित्रांनो भरपूर पडत, जोरात पाऊस पडत मित्रांनो, काय करणार. हेरा मित्रांनो, इशी आम्ही खोपी बांध्यात.
हेरा अशा खोपी बांधे. यारा मित्रांनो, अशा खोपी बांध्यात फक्त जेवण करण्यासाठी,
मंदिर बांधलं हे काळी
जेवण करण्यासाठी अशा खोपी बांधलेल्या आहेत.
नाही तर आता काम करा गहू टाकतावर इथं टाकलं.
अशा. तर मित्रांनो, ह्यारा या पॉली हाऊसान आणि पॉली हाऊस मा आम्ही राहू मित्रांनो. तर हेरा ऐसा या झाडा लावलेला, नारळ लावलेला आहात आणि आवाकडू ही एक औषधी झाडं ती पण लावलेला. ऐसा केळी हात, नारळ हात, अनेक प्रकारना झाडं हात. आणि मित्रांनो, हेरा ही सगळी जागा हा, सगळी साहेबांनी जागा ही. आणि हेरा ही या ज्या पॉली हाऊस आहात या मित्रांनो, पॉली हाऊस मा आम्ही राहू. पावसाळा दिवस आहात आणि पॉली हाऊस मा राहण्याशिवाय आम्हाला दुसरा पर्याय नाही हा. हेरा ही पॉली हाऊस हा, हेरा असा मोठा असा पॉली हाऊस हा मित्रांनो. आणि हेरा हे मोठले मोठले कामगार आहात आमना. आणि ते कॅरम खेळत, काय जर याला लुडो खेळत. आणि हेरा मित्रांनो, इसा आम्ही हटना आमना इसा बिचान टाकी देना. आणि हेरा इशा फाट्याना आम्ही ढिगारा लावलेला मित्रांनो. पाऊस जोरात हिना आता फाटे मिळणार नाही. आणि यात हेरा असा सगळा कपडा वाळत घातलेला हा सगळीकडं. आणि जे आम्ही कामगार लोक आहोत ते सगळीकडे इकडं मित्रांनो कट पण पडी राहू. हेरा मित्रांनो, लाईटनी पण आता व्यवस्था केलेली हा. हेरा मोबाईल बिबाईल लावा चार्जिंगला, लाईट बीट हा यात. आणि हेरा ही कोडा मोठा हा पॉली हाऊस. आणि ती मोकळाच हा, लावलेला नाही, आमच्यासाठी मोकळा ठेवलेला. आणि आता जी आता हे दिवस आहात, आता दिवसाने यामुळे मित्रांनो भरपूर गरम हे आणि वल्या फाट्या मान टाक्यात तर त्या लगेच वाळत आणि कपडा धवीन वाळत घाला की लगेच मित्रांनो वाळत कपडा, यामा काय काही टेन्शनच नाही. आणि आरामशीर हा इकडं ह्यारा सगळा यो माळ झा, पसारा झा, मग कठही पडे राहू आम्ही मित्रांनो. फॅमिली, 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 बायका पोरासह, काय टेन्शन नाही मित्रांनो. आणि मित्रांनो, महत्वानी एक गोष्ट म्हणजे रातने इतका मच्छर चाव, इतका मच्छर चाव, तर मित्रांनो, आशपता का मच्छर हा ना मावर भू प्रेम कर. मावर रातने तर मला नुसतं पप्पी दे पप्पी, इतका मावर प्रेम कर मच्छर रातने मित्रांनो. दिसाने नाही, पण रातने मी मच्छर भरपूर प्रेम कर. त्यामुळं मा का इसाच हेरत राहा. जय आदिवासी कातकरी यूट्यूब चॅनल. ही पंप घर हा आणि आतून तुम्हाला दाखवता हा किसा हा ते. तर हेरा या पाण्याने टाकी हात आणि हे फिल्टर हात आणि हेरा या असा फिल्टर हात, हे पाणी फिल्टर हे. आणि खता पण हात, मग खत पण हात आणि हे पाण्याने टाकी हात, यामा खत मिक्स करजत आणि ते झाडाला येत. कामगार काम करत, ऊन पण पडणार आणि कामगार उन्हात काम करत. हेरा मित्रांनो, काम पूर्णपणे फायनल हिलेला हा, सोपलेला हा काम. हेरा हे रूमसाठी, रूम बांधण्यासाठी मित्रांनो पाया खणलेला हा. हेरा मित्रांनो, असा दोन्ही बाजूला पाया खणलेला हात आणि अशी लांबी हा 60 फूट आणि रुंदी हा मित्रांनो 12 फूट आणि यात पाच रूम येणार आहात. हेरा मित्रांनो, सही काम कंप्लीट केलेला आणि यो बाजूला हा पंप हाऊस, पंप घर. समोर मित्रांनो सुंदर असा निसर्ग नजारा मित्रांनो, हा भारी भारी मित्रांनो. हेरा. आणि खाल मित्रांनो फार्म हाऊस हा, ती एकनाथ शिंदे साहेबांना फार्म हाऊस हा.
हेरा मित्रांनो, स्विमिंग पूल.
मस्त वाटते गड्या हो.
काम उठून सुट्टी इल्यानंतर ये स्विमिंग पूल मा आंघोळ यावं मित्रांनो आम्ही. हेरा मस्त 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 इसा स्विमिंग पूल तुम्ही कटे हेरावा नाही, इसा स्विमिंग पूल अटा हा मित्रांनो. आणि काम उठून सुट्टी इल्यावर ये स्विमिंग पूल मा आम्ही आनंद ल्याव मित्रांनो, पोहण्याना आनंद ल्याव. हेरा सुंदर असा स्विमिंग पूल हा मित्रांनो. तर यो मित्रांनो छोटासा व्हिडिओ मा अट थांबो हा. यो व्हिडिओ किसा काय वाटना तो तुम्ही कमेंट करी नाका आणि चॅनलवर नवीन हवास तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असा सपोर्ट करा जय आदिवासी कातकरी यूट्यूब चॅनलला. तर चला, असं नवीन नवीन व्हिडिओ मा भेटू, तोपर्यंत आता थांबवटच. चला, बाय बाय.